नमस्कार शेतकरी बांधवांनो, हा आहे काळा गावरा जुना ऊस आहे, आयुर्वेदिक ऊस आहे हा. तर मी यापूर्वी देखील बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून काळ्या ऊसाची माहिती यूट्यूबवरती दिलेली आहे. अनेक व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. काळ्या ऊसाचे संदर्भामध्ये सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचलेलीच आहे. पुन्हा एकदा थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. हा काळा जुना गावरान ऊस आहे. खाण्यासाठी एकदम सॉफ्ट आहे, नरम आहे. अगदी लहान माणूस असेल, म्हातारा माणूस असेल, ह्या ऊसाला सहज खाऊ शकतो. आणि आयुर्वेदिक ऊस असल्यामुळं पोटाचे विकार असतील, पचनक्रिया असतील, पित्ताचा प्रॉब्लेम असेल, कावीळ असेल, अशा अनेक आजारावरती हा ऊस काम करतो. हाडे मजबूत होतात, दाते मजबूत होतात, रक्तासाठी देखील चांगला आहे हा ऊस. असा आयुर्वेदिक गुणधर्म असलेला काळा ऊस. मी ही काळ्या ऊसाची शेती बीडमध्ये केलेली आहे आणि याच्या माध्यमातून भरपूर उत्पादन आतापर्यंत घेतलेलं आहे. या ऊसाला खाण्यासाठी मागणी आहे, त्याचबरोबर गार्डनमध्ये लावण्यासाठी, गच्चीवरल्या बागेत लावण्यासाठी, कंपाऊंडमध्ये लावण्यासाठी आणि त्याचबरोबर फार्म हाऊसवर लावण्यासाठी देखील तेवढीच मागणी या ऊसाला आहे. याच्या माध्यमातून भरपूर बियाणं माझं आत्तापर्यंत विकलेलं आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून मी जाहिरात केल्यामुळं सोशल मीडियाचा देखील मला खूप मोठा फायदा झालेला आहे आणि एका शेतकऱ्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून आपला प्रॉडक्ट विकण्यासाठी, आपल्या शेतातला ऊस विकण्यासाठी मोठा फायदा झालेला आहे. तर मी ही शेती वीस गुंठ्यावर वीस गुंठ्यावरती केलेली आहे आणि ह्याची लागवड पद्धत, खते, बियाणे ही सगळी माहिती मी यापूर्वी व्हिडिओवर बघितलेली आहे. तुम्हाला अशीच माहिती पाहिजे असेल तर तुम्ही बळीराजा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. काळ्या ऊसासंदर्भात सगळी माहिती तुम्हाला मिळेल. आता लागवडीचं जे काही आहे, कशी लागवड करायची, काय करायचे, तर लागवड कशी करायची हे देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. एका फुटावरती एक डोळा लावायचा आहे आणि सरीचं अंतर चार फुट फुटाचं ठेवायचं आहे. मी पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने हा ऊस पिकवलेला आहे. ह्याचं पाचट देखील साळलेलं मधामध्ये टाकलेलं आहे. त्याच्यामुळं खूप जमिनीला मोठा फायदा झालेला आहे. आणि शेतकरी बांधवांनो, तुम्ही देखील ही शेती करा. आमच्याकडं बियाणं खूप कमी उपलब्ध आहे. तुम्हाला जर बियाणं पाहिजे असेल तर मी खाली नंबर देतो, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधा. खूप कमी प्रमाणामध्ये बियाणं राहिलेलं आहे. वीस गुंठ्याची शेती केलेली होती मी. वीस गुंठ्याच्या माध्यमातून मी भरपूर उत्पादन घेतलेलं आहे. तर तुम्हाला बियाणं पाहिजे असेल तर एकदा कॉल नक्की करा. इथंच थांबूया. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय हिंद.